सेम सेम बिल्डिंग आहे. नवीन व्हिडिओ पण तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपलं लवकर उठून लवकर फ्रेश झालो आहे आता. तर बघू आज आपल्यासाठी काय चाललं स्पेशल. आज काय बनवलंय?
वड्याची भाजी.
ही आहे वड्याची भाजी. मस्त कांदा टाकून मस्त बनवली आहे आता आणि एकदम टेस्ट पण मस्त आहे. याचा जर फुल व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या फुडेवाल्या कपल या यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला भेटेल. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देतोय, नक्की बघा, खूप मस्त आहे. आणि इथं चाललाय चहा. पिलू अजून झोपेलच आहे. ही आपली टू व्हीलर. बाहेर आज सुंदर असं वातावरण झालंय. तर मित्रांनो, मी एक गणपतीची एक फ्रेम बनवून घेतली होती श्रीमंत दगडूशेठ गणपतीजवळ. इथं बघा, माझ्या मुलीचं नाव आहे शार्वी, इथं माझं नाव गणेश आणि इथं माझ्या वाईफचं नाव आहे कांचन. आमच्या तिघांच्या नावाचं आम्ही एक मस्त फ्रेम बनवून घेतली. जर कोणाला पाहिजे नसेल तर मला डी एम करा, मी तुमच्या नावाची फ्रेम तिथून बनवून तुम्हाला घरपोच सेवा करू शकतो, जर कोणाची इच्छा असेल तर. खूप घरामध्ये पण खूप सुंदर दिसते ही फ्रेम बघा. त्याच्यामध्ये आमच्या तिघांचे पण नाव दिसून येतं. आणि ही एक फ्रेम बनवली होती, खूप मोठी आहे साईजने पण. स्टार्टिंगलाच लग्नाच्या पहिल्याच वर्षी बनवली होती. कधी बनवली होती आपण? आमची जुनी रूम होती. पहिल्यांदा आम्ही ज्यावेळेस पुण्यामध्ये आलो होतो त्यावेळेस पहिल्यांदा बनवली होती. खूप मस्त बन. हे जे शोचं सामान बघू राहिले ना, ॲक्च्युली त्याची फ्रेम म्हणजे तिथं ग्लास होता ते तुटला आमचा रूम शिफ्ट करायच्या वेळेस. पण हे संपूर्ण आम्ही घरी बनवलं आहे. माझ्या वाईफला हे सगळं येतं आहे, तर आम्ही हे घरीच बनवलं आहे. ते एक शोचंच आहे. जर असं कोणाला पाहिजे नसेल तर ऑर्डर करू शकतात आपण. पण फ्रेम जर कोणाला नावाची पाहिजे नसेल अशी तर आपल्याला डी एम करा, आपण त्याला फ्रेम घरपोच सेवा देऊ शकतो. कॉस्टिंग बिस्टिंग सगळं मी तुम्हाला फ्रेममध्ये आपलं डी एम केल्यावर सांगा किती लागते काय लागतंय. पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ गणपतीचे तिथे असतं ते, आणि सॅटर्डे संडेलाच तो माणूस असतो फक्त फ्रेमवाला. तर चला, आपली आता वडीची सुकी भाजी तयार होत आहे, त्याबरोबर आपलं चहा पण रेडी झाला आहे. आणि आता आपण बनवणार आहोत चपात्या. चपात्या खा, मस्त राहा. नाश्ता, चहा आणि बिस्किट. चला, आपल्या आता झालं आहे टिफिनच्या चपात्या रेडी, भाजी पण रेडी झाली. तो चलो अभी निकलते हैं ऑफिस पे.
पिंपरी चिंचवडची मेट्रो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. पिंपरी चिंचवडचा हा लाल घोडा कोणी कोणी बघेल आहे. तो आपण थांबलो होता थोडे, कारण पाऊस चालू झाला. आता आपला हात काढावा लागणार आहे, म्हणजे आपला रेनकोट, आपला रेनकोट घातला. चला, बोल बजरंग बली की जय. तो ब्रिज आता स्टार्ट झालाय मित्रांनो, तर खूप सुंदर असं. तर त्या बिल्डिंग स्टार्ट झाल्या मित्रांनो. या साईडना आणि ह्या साईडना, दोन्ही साईडना बघा सेम सेम बिल्डिंग आहे. दोन्ही साईडच्या बिल्डिंग आहे, बिल्डिंग सगळ्या सेमच आहे. हाईट बीट त्यांचं जे बनवलं.